भाजपनं सुपारी दिल्याचा दावा Prakash Ambedkar यांनी केलाय. शिवाय महायुतीचं सरकार हे डाकूचं सरकार आहे, तर काँग्रेसचे नेते भुरटे चोर आहेत असा हल्लाबोल यावेळी Prakash Ambedkar यांनी केलाय.
एक तर मुख्यमंत्री तुमचा गेला, दुसरा मुख्यमंत्री राहिलाय, त्याला सुद्धा अजेंडा देण्यात आलेला आहे, ते एकीमध्ये बिघाड कर. तू एकीमध्ये बिघाड केलास तर मे जून मध्ये कुठला तरी गव्हर्नर म्हणून त्या ठिकाणी जाशील. काँग्रेसमध्ये असे बरेच सुपारी बहादूर आहेत हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना असणारा सल्ला आमचा आहे, हे पहिल्यांदा सुपारी बहादूर ओळखा, काँग्रेसमधून फेकून द्या, congress तुमची वाढायला सुरुवात होईल. ही देशाची खोटं बोलत चाललेलं आहे, लुटारूंचं सरकार आहे, याच्यासारखा लुटारू दुसरा कोणच नाही हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसवाले तुम्हाला आवाहन करतो मी, तुम्ही भुरटे चोरात. सध्याचं सरकार हे डाकूंचं सरकार आहे.